कल्याणमधील एका गेम झोनमध्ये मनसेनं आंदोलन केलंय. शाळेला दांड मारून दांडी मारून विद्यार्थी या गेम झोनमध्ये जात होते. पालकमंत्री मनसेकडे पालकांनी मनसेकडे तक्रार केल्यानंतर मनसैनिकांनी आंदोलन करत या गेम झोनमध्ये धडक दिली आणि यावेळी मनसेच्या जिल्हाध्यक्षांना गेम झोनमधील कर्मचाऱ्यांच्या कानशिलात लगावली आहे. पुन्हा शाळेच्या गणवेशातील मुलं गेम झोनमध्ये दिसल्यास गेम झोन फोडण्याचा इशारा मनसेनं दिलेला आहे. Kalyan पश्चिमेकडील खडकपाडा सर्कल इथल्या गेम झोनमध्ये हा सगळा प्रकार घडत होता.
शाळेला दांडी मारतात आणि पोरं ह्या गेम झोनमध्ये गेतात. त्या पालकांच्या त्या मुलांनी एक सात आठ मुलं आहेत, मम्मीच्या पर्समधून, माझ्या आईच्या पर्समधून पाचशे रुपये आणले. नंतर आईची पर्स मिळाली नाही म्हणून वडिलांच्या खिशातून पर्स आणले, पैसे आणले. त्याच्यानंतर दोन्हीकडनं मिळाले नाही तर त्यांनी साठवलेला जो पैसा होता, जो गल्ला असतो लहान मुलांचा, तो फोडला आणि ह्या गेम झोनमध्ये इथं दोन ते तीन हजार रुपये हरलेला आहे. आम्ही आम्हाला जशी सूचना कळाली, जे पालक जेव्हा आल्या त्यानंतर आम्ही इथं आलेलो आहे. याला आमच्या पद्धतीने आम्ही समजवलेलं आहे की शाळेच्या गणवेशावर जर विद्यार्थी आला तर त्याला इथं एंट्री देऊ नका. ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग देतोय, नाहीतर जर पुन्हा असा प्रकार घडला तर हे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
Zee चोवीस तास.